मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला माहित आहे की गेले 5 वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक. तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही मी, आजही मला बोलायचं नाहीये, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाहीये त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही. पण आज आपल्यासमोर एक महत्त्वाचा विषय आणतो मी. आज जो हाऊसमध्ये मी विषय मांडला तो म्हणजे सगळे जे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत, मत्स्य व्यवसाय करणारे, पॅकेजिंग असेल, फ्रीजिंग असेल, ह्या सगळे इंडस्ट्रीमधले लोक आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी MBPT कडून एविक्शन नोटीस आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर हा वाद MBPT आणि MFDC मध्ये म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे. पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील, पण महाराष्ट्रात असतील, मुंबईत असतील, जे इथे असून हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे, महाराष्ट्राला मिळत आहे, त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता MBPT कडून होत आहे. आंदोलन सुरू आहे, सगळे ते रस्त्यावर आलेले आहेत. पण आम्ही हाच प्रयत्न करतोय की सरकारनी, राज्य सरकारनी ह्याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांधव तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जात आहे सगळ्यांना तिथे न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
साहेब, पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये डिलिव्हरी बॉयने एक मिनिट,
साहेब, एक मिनिट, आम्हाला पुन्हा एकदा दिशा, साहेब, साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दिशा सालियन प्रकरणात थोडं स्पष्टीकरण हवं आहे. खरं तर SIT ने तो अहवाल जाहीर केलेला आहे.
बघा, मी त्यावेळी पण सांगितलं होतं की ज्या विषयाशी संबंध नाही त्याच्यावर मी बोलत नाही, आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो, आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलू.
नाही, आपल्याकडनं हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
हा, पुण्यात कोंढव्यामध्ये एका डिलिव्हरी बॉयने घरात घुसून एका तरुणीवर बलात्कार केला, तर राज्याची कायदा सुव्यवस्था
तो गुन्हा मध्ये आपला म्हणणं ऐकून घेण्यासंदर्भात.
ही गोष्ट धक्कादायक आहे. सकाळी मी देखील आपण वाचलं, कारण डिलिव्हरी बॉयनी एका मला वाटतं घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला बलात्कार, हे दुर्दैवी आहे.
केला.
पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याचं हे एक उदाहरण आहे. साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात, काही काही ठिकाणी नोंदवली जात नसतील, माहित नाही मला, पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे.
आदित्यजी, धारावी प्रकल्पात जे अपात्र ठरणार आहेत त्यांना रेंटल हाऊसिंगमध्ये ठेवण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी देवनार डम्पिंग ग्राउंडची जागा जवळपास निश्चित केली जाते आणि जवळपास 2368 कोटींचं टेंडर पास करण्यात आलेलं आहे.
आता तुम्ही बरोबर प्रश्नावर आलात, हेच मी पुढे सांगणार होतो आपल्याला. 2-3 गोष्टी महत्वाच्या त्याच्यात. धारावीमध्ये आपण पाहिलं असेल पहिली यादीमध्येच 80% जास्ती लोक अपात्र केली. भाजपकडून किंवा काही ठराविक लोकांकडून अपप्रचार चालला होता की हे बांगलादेशी आहेत, हे घुसखोर आहेत, पण सगळेच्या सगळे लोक ते काठियावाडी होते. वर्षानुवर्ष, जवळपास 150 वर्ष ते मुंबईत त्यांचे पिढ्यानपिढ्या काम करत आलेले आहेत. त्यांना आम्ही मुंबईकरच मानतो, पण त्यांना पहिल्या यादीमध्ये अपात्र केलं कोणी केलं तर अदानींनी केलं. आता अपात्र लोकांना म्हणजे 2011च्या नंतरच्या लोकांना अदानीकडूनच घरं विकत घ्यायला लागणार आहेत. पण 2000 साल ते 2011 साल ह्यामध्ये जी लोक त्यांच्याप्रमाणे अपात्र आहेत त्या लोकांना ते देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर देऊन बसवणार आहेत, कचऱ्या कुंडीवर जाऊन बसवणार आहेत. एकतर असं खरोखर होऊ शकतं का की देवनारचं डम्पिंग ग्राउंड असेल किंवा कुठचंही डम्पिंग ग्राउंड असेल, तुम्ही त्याच्यावर लगेच लोकांना बसवू शकता का? दुसरी गोष्ट म्हणजे हे देवनार डम्पिंग ग्राउंड मुंबई महानगरपालिकेकडून ढापून घेतल्यानंतर आपल्याला आठवत असेल मी पत्रकार परिषद घेतली होती आणि सांगितलं होतं की आता कचरा कर म्हणजेच अदानी कर हा मुंबईवर लादला जाणार आहे. माझी माहिती ही आहे की ज्या कंपनीला, कारण एकनाथ शिंदे, भ्रष्टनाथ शिंदे दुसऱ्या दोन कंपन्यांना, ज्या दोन कंपन्या, एक चेन्नईची एक हैदराबादची कंपनी आहे, त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत होते. सरकार बदललं आणि आता ज्या कंपनीला हे टेंडर मिळालेलं आहे ती कंपनी देखील अदानी समूहाचीच आहे, ही माझ्याकडे माहिती आलेली आहे. म्हणजे एका बाजूला धारावीच्या नावावर, पुनर्विकासाच्या नावावर लाखो लोकांना तुम्ही बेघर करणार, मुंबईतले हजारो एकर जमिनी तुम्ही घशात घालणार आणि तिसऱ्या बाजूला मुंबईकरांवर अदानी कर म्हणजेच कचरा कर लावून तो जो कचरा आहे जो त्यांनी स्वतःच्या खर्चाने स्वच्छ केला पाहिजे, कारण जागा ढापलेली आहे, त्या कचरा साफ करण्यासाठी पण तुम्ही मुंबईचेच पैसे घेणार आहात, मुंबई महानगरपालिकेचे पैसे लुटणार आहात. हे नक्की जे साटलोटं आहे ते आम्ही आज एक्सपोज करत आहोत.
साहेब, त्याच्यामध्ये
सुधीर मुनगंटीवार यांनी प्रश्न उपस्थित केला की कामकाजाची पत्रिका इंग्रजीमध्ये का छापली गेली आहे?
आदित्यजी, घनकचरा विभागाचे सर्वाधिक मोठं टेंडर आहे असं समजतंय.
marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला असताना कामकाजाची पत्रिका इंग्रजीमध्ये का छापली?
मुनगंटीवार साहेब खूप प्रश्न उपस्थित करत आहेत. काल पण आपण पाहिलं असेल, आम्ही अनेक विषयांवर काही काही ठिकाणी आत एकमत व्यक्त केलेलं आहे आणि काल मायनिंगचा विषय असेल किंवा अनेक विषय असतील, पण मला वाटतं ही कामकाजाची पत्रिका दोन्ही भाषेत येते. पण चांगलं आहे, जर ते भाजपकडून असा एक आवाज येत असेल तर आम्ही स्वागत करतो. आणि आमची हीच अपेक्षा होती की जो आमचा मोर्चा होणार होता असे महाराष्ट्रातले काही लोक, भाजपमधले महाराष्ट्रप्रेमी लोक जर असतील तर त्यांनी सोबत यावं.
भाऊ, ठाणे महानगरपालिकेने
आदित्यजी, काही काठियावाड जे लोक आहेत ते अजूनही रेशन कार्ड आणि त्यांच्याकडे आधार कार्ड वगैरे, त्यांच्या काठियावाडकडे अजूनही रेशन कार्ड नाही आहे, वोटिंग कार्ड नाही आहे, यासाठी काय तुमच्या मागण्या आहेत?
कशाचे मला तुम्ही सांगा, ज्या धारावीसाठी आपण पुनर्विकासाचा प्रयत्न करत आहोत, अनेक लोक तिथे तुम्हाला 2000 पूर्वी, 2000 सालापूर्वीचे दाखले मिळणार आहेत का खरोखर? तुमच्या आमच्याकडे तरी असे दाखले कधी असतील का काही काही? आणि आपण ज्या परिस्थितीत तो पुनर्विकास करत आहोत त्या परिस्थितीचा पूर्ण विचार करून हा पुनर्विकास झाला पाहिजे.
भाऊ, ठाणे महानगरपालिकेने भिवंडी येथील पडघा अस्खली गावाला
marathi एका व्यापाराला आहे ते मीरा रोडमध्ये एका व्यापाराला आहे ते मनसेकडून मारहाण झालेली आहे आणि याच मारहाणीबद्दल आता आवाज आहे तो उठवला.
काय काय एक मिनिट, तुम्ही जे विषय घेतलेला आहात हा फार महत्वाचा आहे. एक महत्वाचा आहे, मी पण थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मी आमचे राजन विचारे साहेब आहेत त्यांच्याशी पण बोललो आता.
ही जी बाचाबाची किंवा मारामारी किंवा हात उचलणं झालेलं आहे, हा वाद मराठी अमराठी नाहीये, हा कुठच्याही भाषेचा वाद नाहीये. तो व्यापारी जो होता त्यांनी कोणावर तरी दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देखील हात उचलला. जो दुसरा विषय, जो राजन विचारे साहेबांचा एक व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी तिकडच्या एका स्थानिक व्यक्तीला, जो आमचा पदाधिकारी आहे, 5-6 लोकांनी त्याला फोन चार्जिंगवरनं मारहाण झाली, ती पोलीस कंप्लेंट झाली आणि त्याच्यावरनं ही बाचाबाची झालेली आहे. कुठेही मराठी अमराठीचा वाद नाहीये. आणि मी हे पहिलं पण स्पष्ट केलेलं आहे की आमची स्पष्टपणे भूमिका हीच आहे की अनेक लोक आज पण महाराष्ट्रात येतात, जे काल परवाकडे आले आहेत, 6 महिन्यापूर्वी आलेले आहेत, ज्यांना मराठी भाषा येत नसेल, त्याच्या विरुद्ध काही भूमिका नाहीये. पण हिंदी सक्तीच्या विरोधात आम्ही लढत आहोत आणि त्याच्या विरोधात आम्ही लढत राहू. मराठीचा अभिमान आणि प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या मातृभाषेचा अभिमान, स्वाभिमान राखला गेलाच पाहिजे, कोणी त्याचा अपमान करू नये. पण त्याच बाजूला वर्षानुवर्ष जे लोक आमच्यात राहत आलेले आहेत तेही मुंबई प्रेमी आहेत, महाराष्ट्र प्रेमी आहेत.
साहेब, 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 साहेब,
आदित्य जी, लेकिन जो वीडियो वायरल हुआ है, लेकिन जो वीडियो वायरल हुआ है राजन विचारे जी के ऑफिस का, उसमें जिसे मारा गया वो उत्तर भारतीय है और उत्तर
वो एक वही मैं बात कर रहा हूं, जो राजन विचारे जी का वीडियो आया है, मैंने उनसे फोन करके, अभी वो अमरनाथ यात्रा में है, उनसे फोन करके पूछताछ की कि क्या ये विषय हुआ था. उन्होंने साफ तौर पे मुझे ये बताया है कि ये विषय मराठी अमराठी नहीं है, महाराष्ट्र और उत्तर भारत का नहीं है, ना किसी जाति का है, ना किसी समाज का है. बात कुछ ऐसी हुई है जिसपे पुलिस कंप्लेंट भी हुई है कि जो दो लोग हैं उसमें उन्होंने एक व्यक्ति को, जो हमारे पदाधिकारी है, वो उस दुकान में गए थे फोन के चार्जिंग के लिए और फोन चार्जिंग नहीं करने देंगे ऐसी कुछ बात हुई, उससे झगड़ा हुआ और उस व्यक्ति को वो दो लोगों ने पहले मारा, फिर 4-5 लोग और आए और लोगों ने उनको मारा, एक महिला ने उस व्यक्ति को बचाया और फिर उसी के बाद ये आगे की घटना उठी है. उधर से हाथ उठा तो यहां से हाथ उठा है. लेकिन मैं साफ तौर पे यह बताना चाहता हूं, ये वाद या मसला नहीं है कि वो उत्तर भारतीय है या किसी समाज का है, ये मराठी अमराठी का झगड़ा नहीं है, ये वैयक्तिक कोई झगड़ा था जो उन दोनों में था. जो व्यक्ति एक दूसरे को अगर आप देखें तो उनका पहला भी क्लिप कुछ है और ये बात अभी पुलिस कंप्लेंट में गई है. हम किसी बात पे भी कोई भी ऐसे झगड़ों में ये हमारी कोई हाथ न लाएंगे. मराठी अमराठी का वाद नहीं है और इसमें आप झगड़ा ना लाइए.
साहेब, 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 विजयोत्सव बद्दल काय सांगणार?
आदित्यजी, मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयात
विजयोत्सव मध्ये काय काय नवीन गोष्ट होणार?
मैं यही कहना चाहता हूं, ये बात हमारी भूमिका स्पष्ट है. जो हमारा युद्ध, जो लड़ाई है, वो इसी पे है कि किसी भी भाषा की सख्ती हम पे ना हो. हमारी मातृभाषा मराठी है, उसका अपमान ना हो, उसे अपमानित ना किया जाए. लेकिन जैसे आप हो, जैसे सुनिए, जैसे जैसे आप हो, शायद आप 3 महीने पहले या पहले आपकी पीढ़ी यहाँ आई होगी या आप अभी आए होगे. बहुत सारे लोग ऐसे भी आते हैं जो पोस्टिंग पे आते हैं, बैंक में हो या कर्मचारी करके आते हो, उनको marathi नहीं आती है. हमारा यही मानना है और यही कहना है कि सिर्फ जिस भी राज्य में जाते हो उसे अपमानित ना कीजिए, उसका आदर कीजिए. और आगे जाते हुए हमारा यही कहना होगा कि कोई भी कानून अपने हाथ में ना ले, लेकिन अगर कोई कानून दूसरी तरह से भी कानून हाथ में लेता है या marathi का अपमान करता है, महाराष्ट्र का अपमान करता है, तो फिर बातें आगे बढ़ सकती है.
मुंबई महानगरपालिकेच्या
मैं जो बात कर रहा हूँ वो राजन विचारे जी के वीडियो के बारे में बात कर रहा हूँ. मनसे की बात मनसे से पूछे. एक मिनट, सॉरी, यांचं एक मिनट, एक एक.
सर, बात मनसे की नहीं है, जिस तरीके से लॉ एंड ऑर्डर बिगाड़ा जा रहा है.
देखिए, लॉ एंड ऑर्डर बहुत सारे अब भी मामलों में बिगाड़ा जा रहा है. अभी पुणे की बात आई, एक डिलीवरी वाले ने आके एक महिला पे बलात्कार किया है. तो यही बात है ना कि लॉ एंड ऑर्डर पूरे महाराष्ट्र में है कि नहीं है, यही बात होती है. और यही मैं कहना चाहता हूं कि अगर कोई दादागिरी करने की कोशिश करे तो दोनों तरफ से होगी. लेकिन मेरा ये मानना है, हमारे पार्टी का ये मानना है कि आज भी ये वाद जो है, ये विवाद जो है, marathi अमराठी नहीं है और उसे ऐसा रंग ना दिया जाए.
पुणे में एक आदमी घर में घुसता है, वो क्लिप निकालता है, सेल्फी निकालता है, फिर महिलाओं को ब्लैकमेल करता है कि अगर किसको बताया तो.
सॉरी, क्या क्या क्या?
पुणे में एक आदमी जो है घर में घुसता है अत्याचार करता है, फिर कहता है कि सेल्फी निकालता है और कहता धमकी देता है कि अगर इसको किसी को बताया तो मैं इसको ब्लैकमेलिंग वायरल कर दूंगा.
जी,
इतनी हिम्मत कहाँ से आ रही है इस तरह से?
इतनी हिम्मत इसी वजह से आ रही है क्योंकि कानून कहाँ है ये पूछने की आज वक्त आया है. अगर कानून का कोई डर होता तो कोई ऐसे इंसान एक महिला के घर में डिलीवरी एजेंट बन के ना घुसता, वीडियोस ना लेता और फिर उस पर बलात्कार ना करता. मुझे लगता है आज यही बात है कि आज सारी राजनीति एक बाजू में और हम सारे लोग पार्टी का भेदभाव छोड़ के महाराष्ट्र में जो कानून की आज धज्जियां उड़ रही है उसे कहीं ना कहीं ठीक करने के लिए इसी विधिमंडल में साथ में आना जरूरी है.
सर, आपने रिट पिटिशन फाइल की है हाई कोर्ट में सालियन फैमिली को लेके और उसके साथ एसआईटी की रिपोर्ट भी आई है जिसमें कोई भी फाउल प्ले नजर नहीं आया. क्या?
मैंने पहले भी कहा है कि 5 साल मेरी बदनामी की कोशिश कई लोग करते आए, बहुत सारे थोड़े ही लोग हैं, लेकिन यही बात है, उसी समय भी मैंने कुछ नहीं कहा था, आज भी कुछ नहीं कहूंगा, क्योंकि जिस विषय से कोई लेना देना नहीं है उस पर क्या कह के अच्छा.
राहुल गांधी यांनी ट्विट केलेलं आहे.
बीजेपी का बोलना सरकार आपकी थी और सबूत मिटाए गए.
सर, राहुल गांधी सर, राहुल गांधी यांनी ट्विट केलंय, मागच्या 3 महिन्यामध्ये 770 ज्या यांच्या शेतकऱ्यांनी हत्या केली आहे, आत्महत्या झाली आहे, तर सरकार गप्प काय असं सवाल विचारला.
महाराष्ट्र में
नक्कीच, आणि हा प्रश्न आम्ही 2 दिवस 3 दिवस विचारतच आहोत. प्रयत्न हाच आहे आमचा की लोकांसमोर भाजपाने जे काही जुमले करून सरकार स्वतःचं बसवलेलं आहे, आज आपण पाहतोय जर आज कर्जमुक्ती शेतकऱ्यांची झाली असती किंवा मदत मिळाली असती तर भाजपाच्या राज्यामध्ये ही परिस्थिती बघण्याची वेळ नसती आली की 750हून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
ठाणे महानगरपालिकेने भिवंडी येथील
आदित्यजी, पुण्यामध्ये एका प्रायव्हेट
तो विषय आज माझ्याकडे आलेला आहे, आम्ही त्याचा उद्या विचार करू, उद्या त्याच्यावरती.
आदित्यजी, पुण्यामध्ये एका प्रायव्हेट बिल्डरने
महापालिकेच्या रुग्णालयातील
आता माझी मान अशी येईल
पुण्यामधल्या एका शिर्के बिल्डरने जलसंपदा विभागाची कोट्यवधीची जमीन हडपलेली आहे. कॅनॉलची विजय शिर्के
त्याच्यात शिरकले नाही, पण उसमें शिरके का नाही. बघा, आता असे अनेक विषय पुण्याबद्दल मी 2-2.5 वर्ष आपल्याच माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणत चाललेलो आहे की पुण्याची river line, red line, blue line हे कुठे ना कुठेतरी गेल्या काही वर्षांमध्ये बदललेले आहेत.
स्वतःच्या फायद्यासाठी कॅनॉल बुजवले.
हा विषय फार महत्त्वाचा आहे, मोठा आहे, कारण नदीला लगेच पूर येतो. मुळा मुठा नदी जी आहे त्याचा प्रवाह जर आपण पाहिला तर जे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट ज्या प्रकारचं चालू आहे, एवढं भयानक चालू आहे की पुण्यात 15 मिनिटात पूर आल्याशिवाय राहणार नाही असं ह्या सरकारने नियोजन केलेलं आहे. मला वाटतं कुठे ना कुठेतरी परत पक्ष भेदभाव, स्वतःचे इगो विसरून आपण पुण्याबद्दल आणि पुण्याच्या शहराबद्दल विचार करणं गरजेचं आहे.
कॅनॉलची जमीन या ठिकाणी
थांबा, ते मगासपासून ते जवळ नाही.
एक किसान परिवार.
आदित्यजी, सुधीर मुनगंटीवार म्हणतायत, ज्याप्रमाणे भाजपामध्ये आता अत्याधिक पक्षप्रवेश होत आहेत, विविध पार्टीचे लोकप्रतिनिधी त्यांच्याकडे प्रवेश घेत आहेत, आमच्या इथं फार गर्दी झालेली आहे असा त्यांचा आरोप आहे.
गर्दी नक्कीच झालेली आहे. आणि दुसरा प्रश्न हा आहे की खरोखर जसं मुनगंटीवार साहेब आहेत किंवा अनेक असे लोक आहेत ज्यांनी भाजपसाठी गेली 25, 30, 40 वर्ष काम केलं, मेहनत केली, पक्षप्रचार केला, सत्ता नसताना आंदोलन केली, सत्ता नसताना मेहनत केली, पक्षात एकनिष्ठ होऊन राहिले, त्यांना मग जेव्हा डावललं जातं तेव्हा हाच प्रश्न येतो की संघाचे कार्यकर्ते असतील किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील, जे ओरिजिनल भाजप आहे, जी 18-19 नंतरचे इम्पोर्टेड नाही, ते मग त्यांच्यासाठी हे सरकार म्हणजे काय नेमकं?